शाळा स्तरावर तृणधान्य व कडधान्याचा सर्वाधिक वापर करून व तृणधान्य व कडधान्य याची योग्य जोपासना करून विद्यार्थी हिताच्या दृष्टिकोनातून शालेय पोषण आहार शिजवा, जेणेकरून विद्यार्थ्यांना अन्न खाऊच वाटलं पाहिजे. याकरिता शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांनी व मदतनीसांनी विशेष काळजी घेतली पाहिजे, असे प्रतिपादन गटशिक्षण अधिकारी प्रवींद्र शिवणकर यांनी केले. ते शिक्षण विभाग पंचायत समिती कुरखेडा अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना कार्यक्रम अंतर्गत तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेत अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना बोलत होते. तालुकास्तरीय पाककला स्पर्धेत 9 केंद्रातून 17 स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी या स्पर्धेत प्रथम क्रमांक सुषमा मंडलवार यांनी प्रथम बक्षीस प्राप्त केला, तर द्वितीय क्रमांक आशा हलामी यांनी प्राप्त केला, तर तृतीय क्रमांक संसदी केंद्रातून लता राऊत यांनी तृतीय क्रमांक मिळविला. यावेळी कुरखेडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पोषण आहार शिजवणाऱ्या महिला व मदतनीस मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नाही, डाळ न हे मिक्स केल्यानं तुमचे दोषही निघत नाही. त्यालाही कला आहे, हे लक्षात ठेवा. जे तुम्ही लसणाचे आयते बनवता ना, सगळ्याचे आयते सरळ निघतात का सांगा ना तुम्ही, मला माहीत आहे. म्हणजे ते निघत नाही. 2-3 तर मोडतेच तुमच्या हातानं. ज्याले बनवता नाही त्याचे 2-3 तर मोडणारच आहे.